नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. बॅकग्राऊंड तुम्हाला कळलं असेल की हो, मी पुण्याला परत आली आहे. बट त्याआधी काल मळ्यात जाण्यासाठी सखीची काय धडपड चालू होती ते बघूया.
कुठं चालली आहे? काय बघायचंय मळ्यात?
मग
काय जायचं नाही, चल घरातून.
मळ्यात काय बघायचंय?
कशाला जाते, चल घरात हो पटकन.
आणि काय बघायचंय मळ्यात? अरे मळ्यात काय बघायचंय पण तुला? हा, मळ्यात काय बघायचंय तुला?
आंबा.
अजून?
माऊ माऊ पाहिजे.
जाऊ दे, चल नको जाऊ, चल आपण घरात थांबू ना. अगं कशाला जाते, थांब ना, आपण थांबू ना घरात.
नका रे, तिला त्रास देऊ रे, लाव रे.
बाय सखी, बाय.
बाय.
चल ना, आप- आपण गाडीत जाऊ ना पापाच्या, चल ना. नंतर दुसऱ्या दिवशी ना इतका सगळा पसारा घेऊन आम्ही पुण्याला आलो. घराची हालत तर काहीतरी अशी होती की बापरे, जिथे दिसेल तिथे सगळा पसारा होता. पण मला सगळं आवरायचाच होता. सो पटपट पटपट मी सगळं आवरूयात असं ठरवलं आणि घेतलं आवरायला एकदा. And yes, we are back finally. यावेळेस ना मला घरातून निघताना खूप वाईट वाटत होतं, कारण आई पण नव्हती, वहिनी पण नव्हती, दादा पण नव्हता. आई तिच्या मामाकडे गेलेली होती. तिचं खूप फोनही चालू होतं कारण मी आलेली होती, पण तिला म्हटलं मी अशी पण दुपारी जाणार आहे, माझ्यासाठी तू सगळं मिस नको करून, कारण तिथे पण तिच्या सगळ्या बहिणी आलेल्या होत्या, रिंकू मावशी त्या सगळ्या. सो त्यांनी खूप मजा केली. फोटो पोस्ट करताना तर मी इथे करेल. आई सगळ्यात मोठी, बाकी सगळे छोटे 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 आहेत. काही तर माझ्यापेक्षा पण छोट्या मावश्या आहे, पण सगळे एकत्र जमलेले होते. तर मग आई मामाकडे गेलेली होती, तिच्या मामाकडे. Then वहिनी माहेरी गेली होती, तिला त्या दिवशी ओ पी डी नव्हती डॉक्टरांची, त्याच्यामुळे तिला सुट्टी होती. तर ती जनरली नाही जात, किती फोर्स केला तरी पण त्याची सुट्टी होती. मग ती पण गेली सकाळी सकाळी. नंतर दादाची पण सगळे मित्र आलेले होते, सो त्याची पण पार्टी होती. संध्याकाळपर्यंत घरात फक्त पप्पा उरलेले होते, त्याच्यामुळे मला पण पप्पांना एकटं सोडून जायला कसं तरी होतं आणि वेगळं वाटतं घरात. दरवेळेस कसं शेवटच्या क्षणापर्यंत आईची आणि वहिनीची धावपळ चालू असते, तिचं हे राहिलं, हे घ्या ते घ्या, असं काहीच नव्हतं यावेळेस. मीच हळदी कुंकू लावलं देवाला मला आणि मग मी निघाले. आणि सासरी आणि माहेरी कितीही मोठं घर असलं ना तरी पण आपलं घर ते आपलं घर असं झालं. मला आल्या वाईट वाटतं की द-, दिवाळीला वगैरे नसते मी इथे, पण ऑप्शन नाही आहे. तर सकाळी काय हालत होती मी तुम्हाला दाखवलीच. आणि आता मी बऱ्यापैकी आवरून ठेवलं आहे, झाडून पुसून झालंय, कपड्यांच्या घड्या वगैरे करून झालेल्या आहेत. अजून अनपॅकिंग माझी पूर्ण बाकी आहे, कारण खूप साऱ्या बॅग आहे आमच्या, पण करेल हळूहळू. आजच्या दिवसातच सगळं आवरून घेईल, कारण उद्यापासून निखिल पुन्हा ऑफिसला जाईल, तर माझी पण तारांबळ नको उडायला. माझं पण आता रुटीन सुरू होईल जे काही होतं ते. ए तुम्ही मला बोलू द्या रे.
निखिल पण म्हणतो मी एवढं यू एसला जाऊन आला, बट आपलं घर ते आपलं घर. तर मस्त वाटतं इथे आल्यानंतर. आणि असं झालं ना, मी ह्यावेळेस दिवाळीच्या पंधरा दिवस आधी गेलेली होती, त्याच्यामुळे दिवाळी झालं त्याला दोन दिवसात मी पुण्यात आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी बिल्डिंगमधल्या म्हणा किंवा आसपासच्या म्हणा, सगळ्या अजून आठ दिवसांनी येणार आहे. त्याच्यामुळे मी कोणालाही फोन केला का गं आलीस का, नाही अजून आठ दिवस आहे, आत्ताच तर आलो आम्ही. सो मी एकटीच आहे पुण्यात सध्या, असं काहीतरी चालू आहे. बट असो, घराचं पण थोडं काम आहे, ते पण करायचं आहे. बाय the way आम्ही एक इंटेरियर डिझायनर शोधतोय अगदी इनिशियल कन्सल्टेशनसाठी. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असेल तर do comment for that, कारण जी काही चेंजेस करायची आहेत घरात त्या मला वरच्यावर नाही करायचे आहेत, कारण तोडफोड तर नाही करायची आहे. थोडीफार तोडफोड करायचीच आहे का रे थोडीफार?
तोडफोड नाही करायची, त्यांना सांगायचंय.
हां, म्हणजे जे काही आहे ते बेसिक. काय होतं ना, माझ्या इथे किचनला बेस म्हणजे जो ओटा आहे माझा जिथे गॅस असतो त्याला बेसिन अटॅच नाही आहे, तर मला तो धुवायला फार त्रास होतो. आणि सेम तिकडे पण नवीन घरात पण पॅरल प्लॅ प्लॅटफॉर्मचं किचन आहे, तर तो ती गैरसोय मला नको आहे, कारण ते खूप किचकट होतं ते. इवन नवीन माणूस आला का त्याला असं होतं की कसा गॅस धुमीचा, तर तो एक चेंज करायचा आहे. तर त्या जागेचं मला काही कळत नाही, त्यासाठी आम्हाला एक इंटेरियर डिझायनर हवाच आहे जो आम्हाला योग्य आहे, कारण की माझ्या डोक्यात असं आहे की मला डिशवॉशर आणि वॉशिंग मशीन दोघं ठेवायचे, सो त्या हिशोबाने जागा मॅनेज करायची आहे. तर ते काही आमच्या डोक्यात जाईना, बट आता ह्यावेळेस जायचं आहे तर पूर्ण करूनच जायचं आहे, त्याच्यामुळे मग त्या दृष्टिकोनातून आम्ही इंटेरियर डिझायनर शोधतोय. काय चालू आहे तुमचा? असो, आज आम्ही काही फक्त निखिल निखिलनी येतानाच नाश्ता घेऊन आलो होता, निखिल खाली गेला होता तेव्हा, त्यामुळे आमची जेवणं वगैरे काही नाही झाली. तीन वाजले जवळजवळ आता, पण आम्हाला भुका पण नाही आहे, कारण आल्यानंतर आराम केला. आम्ही पहाटे चार वाजताच उठलेलो होतो, त्याच्यामुळे मस्त आराम केला. सखीने पण छान झोप काढली गाडीत पण, इथे आल्यावर पण. आणि सखीचं असं आहे ना, तिने तिकडे एवढी मजा केली, एवढी लाडवून आली आजी बाबांकडनं दोघं साईडच्या, बट इथे आल्यानंतर मॅडम एकदम म्हणता ना वेळ काढणारी त्या टाईप आहे ती. इथे आल्यानंतर तिला काहीच घेणं देणं नाही, फोन आला तरी कोणाकडे बघत नाही, तिच्या तिच्याच त्याच्यात खेळते, घोडा दे, गाडी दे, सायकल दे. हे बघा आम्ही सखी हाय का? हाय, कोणाचं घर आहे का हे? हे घर कोणाचं आहे? मम्माचं आहे ना? अशा वेळेस म्हणते सखीचं आहे, पापाचं आहे, आता म्हणते मम्माचं आहे. असं तर अनपॅकिंग वगैरे खूप सारी बाकी आहे, कामही खूप सारी बाकी आहे, किती शूट करते किती नाही ते माहीत नाही, बट स्टे ट्यून.
काय करायचं?
काय करू मी? ती झोक्यात बसली आणि मी तिला म्हटलं सखी काय करते, तर म्हणते झोका खेळते, आणि नंतर म्हणते मामा फोटो काढ ना माझ्या. काय करू? फोटो काढू? नाही काढत, पापाचा काढते, सखीचा नाही काढत. जा.
काय ना म्हणा, मी छोटी आहे ना.
<laughs> तू छोटी आहे, तू फार डोक्यावर बसते आणि तू छोटी आहे आमच्या.
सांग ना, मी काढ ना, मी छोटी आहे म्हणा. फोटो काढ ना, फोटो काढ.
ती ए तू मान काय करतोय बिटनू? हा असं काय दे ना हात सोडून, काय नाही होणार, तू पडणार नाही. आल्यापासून घोडा, गाडी, सायकल, झोका सगळं सुरू आहे आमचं. जायचं परत सिन्नरला जायचं? कुठे जायचं? सिन्नरला जायचं का मामाकडे जायचं? मामाकडे सिन्नर. मळ्यात जायचं का परत? मळ्यात काय काय होतं ग काल? अजून अजून काय होतं? काय
माऊ.
माऊ. आणि माझ्या पप्पांना रोज सकाळी नाशिकला असताना आमच्या शेजारी हे कोंबड्या, गाई, रोज ते त्या गाईंच्या तर अंगावर बसायचो आम्ही जाऊन, असं काहीतरी होतं. अरे मजा करते बरं सखीची. ते सखी काल चार तास मळ्यात होती, तिला तिच्या मम्मी पप्पाची आठवण पण नव्हती आणि तिला परत यायचं पण नव्हतं तिथून. सो ज्या गावची गे ज्या गावला गेली त्या गावची होऊन जाते सखी. अरे हळू रे, हळू रे माझ्या लेकीला, हळू रे. चलो आता बापलेकीची मस्ती चालू होती तोपर्यंत म्हटलं किचन आवरून घेऊयात, कारण असाही उद्यापासून स्वयंपाक वगैरे सगळंच करायचं होतं. आज मी एवढं स्वयंपाक करणार नव्हते, आज घरदारच आवरणार होती. पण म्हटलं किचन सगळं साफसूफ करून घेऊयात, आणलेलं जे काही सामान आहे ते पण लावून घेऊयात, म्हणजे कसं पटपट पटपट सुचतं काहीतरी एक एक आवरत गेलं. तर म्हटलं सगळ्यात आधी किचन टार्गेट केलं, छान किचन आवरलं आणि नंतर मग निखिलच्या बॅगकडे वळलं.
तर कधीही त्याची स्वतःची बॅग लवकर अनपॅक न करणाऱ्या माझ्या नवऱ्याने आज मनावर घेतलंय आणि तो अनपॅकिंग करतो याचा मला खूप आनंद नाही. तर निखिल दोन दोन आठवडे बॅगांना हात लावत नाही. निखिल, तू काय आणलं यावेळेस आम्हाला युएस वरनं?
काहीच नाही आणलंय.
सिरियसली आम्हाला काहीच नाही आणलं. त्याच्या फ्रेंड्सने मात्र सखीसाठी कपडे पाठवले छान छान. एक निखिल भाऊजी आहे आणि दुसरा कोण आहेत निखिल?
सावी म्हणून आहे, सावी.
त्यांनी सखीसाठी छान छान कपडे पाठवलेत. बाकी या माणसाने यावेळेस काहीच नाही आणलंय निखिल. एक स्वेटशर्ट त्याला आणि एक दादाला, या व्यतिरिक्त त्यांनी आम्हाला कोणालाच काहीच नाही आणलंय. चॉकलेट सुद्धा नाही आणलेत.
काहीच गरज नाही. तर वेळेस काय तुम्ही आता दर दोन महिन्याला जाईल, तुम्ही काहीतरी मागाल असं थोडीच असतं. हा,
तुमचाही नवरा माझ्याच नवऱ्यासारखा अनरोमॅन्टिक आहे का? Do comment for that.
याला Unromantic नाही म्हणत, याला प्रॅक्टिकल म्हणता. आणि से तुम्हीच म्हणता सेव्हिंग करत नाही, सेव्हिंग करत नाही.
अरे स्वतःसाठी, मग स्वतःसाठी पण नव्हतं घ्यायचं ना.
मी माझ्यासाठी काही घेतलंच नाही तनू.
बरं, फक्त माझ्या दादासाठी घेतलंय का?
तोच तुझा लाडका आहे का फक्त?
त्याला घेत त्याला घेत होतो, मग मला एक मग त्याने मग ते अजून डिस्काउंट भेटलं, मग मला पण घेऊन टाकलं.
आणि दादाला घ्यायचं काय कारण? तो काय एवढा स्पेशल आहे?
साला आहे, साल्याची सेवा करायला लागती. माझी बहीण सुखात राहिली पाहिजे.
बर, तुझ्या बहिणीला आम्ही इतका त्रास देतो. बाद हे वहिनीचं आणि निखिलचं एवढं जमतं ना, हे भाऊ बहीण मिळून असे दाखवतात की नाही, खूप सिंपत्ती गेन करता आणि मी आणि दादा खूप त्रासदायक यांना, असं काइंड ऑफ बिहेवियर असतं जेव्हा हे दोघे एकमेकांना भेटता.
कसं आहे, आता आम्हाला असं दाखवायला लागणार, त्याशिवाय आमचं काही थार आहे का?
थार आहे. बरं, तिला त्या घरात थारा नाही, तुला या घरात थारा नाही. काय रे बिट्टू?
हम्म.
ए पप्पा.
हाय बेटू, ओ काय करायचं माझ्या सोन्याला?
बघितलं पप्पाचं तोंड बघितलं लगेच.
चला चल चल माझे.
निखिलला केस काळे करायची प्रचंड गरज आहे. खूप. तर संध्याकाळचे सात वाजलेत. हॉल टोटली डन झालाय माझा. हॉल पण झालाय. अ, हे फक्त निखिलचे ड्रायक्लिनिंगचे कपडे तेवढे मात्र राहिलेत. निखिलची सगळी अनपॅकिंग झालेली आहे. किचन माझं सगळं सेट झालंय. तुम्हाला दिसत असेल, बॅक कॅमेराने दाखवते, थांबा. तर हे बघा, किचन पूर्ण क्लिअर झालंय. आता तो कचरा काढलाय तेवढा मात्र भरायचा आहे, कारण एक बेडरूम झाडायचा बाकी आहे. इकडे हॉल झाला. हे ड्रायक्लिनिंगचे जे काही कपडे आहेत ते धुणं पण मी खूप जास्त नाही, बट बाकी सगळं मशीनला लावलं आहे. बट सखीचे जे नवीन कपडे आहेत ते आणि परकर वगैरे जे त्याचा कलर जातो ते हातानेच धुतलेत. खूप दिवसांनी हाताने कपडे वगैरे धुतलेत. इकडे काय क्लिअर झालं आहे. ही रूम माझी मात्र बाकी आहे. ह्या रूमचं म्हणजे अं, माझे आणि सखीचे जे काही कपडे आहेत ना ते अजून अनपॅक नाही केले, तर ते बाकी आहे. हे बेडशीट चेंज करायचं आहे. याचा मला आता कंटाळाच आला होता जरा, तर म्हटलं रात्री झोपायच्या वेळेस अशी पण ही गादी काढावी लागते, तर त्यावेळेस ते धुवायला टाकून देईल. हीच एक रूम माझी झाडायची बाकी आहे. आणि इकडे हे बापले एक सखीला जस्ट आंघोळ घातली, कारण तिने आम्हाला कामात एवढी मदत केली आहे. सखू हाय करतो बेटू इकडे.
हाय करा, हाय करा, सगळ्यांना हाय करा.
इकडचं बेडशीट वगैरे सगळं चेंज करून घेतले, क्लीन करून घेतले. उद्या ड्रेसिंग टेबल पण आवरून घेईल जे काही आहे ते. झोळी मी निखिला म्हणत होती बांधू नको, ती बिना झोळीची झोपते, बट त्यालाच झालं होतं की नको तिची वनवन व्हायला. हिच्या सगळ्या वाईट सवयी पप्पामुळेच लागणार आहे. बाय the way, निखिलचं मी तुम्हाला कब्बड दाखवते. I am so proud of you. हे बघा, हे खालचं पार्सल द्यायचं आहे कोणाच तरी, बट असं प्रॉपर सेट केलं आहे. कधी कधी मी खूप प्राऊड फील करते त्याच्यावर. आणि त्याने आज चक्क फर्स्ट टाईम इतक्या लवकर अनपॅकिंग केली आहे. सखू, सखू, सगळ्यांना तुझ्याशी बोलायचं असतं, इकडे बघ ना.
हाय कर, ते बघ तिकडे कोण आहे. सगळ्यांना हाय कर. हाय हाय.
जाऊ दे, ते बॉडी लोशन दाखवते, डॉक्टरने दिलंय सखीला ते. हे बघा, हे आता आम्ही हे सुरू केलंय. सेटाफिल आता कम्प्लीट बंद केलंय आणि आता हे सुरू केलंय. आणि जो सोप यूज करते तो जॉन्सन्स बेबीचा आहे. बस झालं. आणि आता आम्हाला खिडक्यांसाठी अर्बन क्लॅपवाला कोणीतरी बोलवावं लागणार आहे.
आणि दमलेली थकलेली मी आता पुन्हा एकदा आंघोळ करणार आहे, कारण खूप जाम झाली आहे. ही रूम आता उद्या आवरायला घेईल माझी जी काही आहे ती. सो या स्टे ट्यून. याच्यानंतर काय असेल तर शूट करते, एल्स ब्लॉग इथे संपेल. तर ब्लॉग ना मी मागच्या क्लिपमध्येच एंड करणार होते, पण त्याच्यानंतर मी खूप मोठी चूक करणार होते, नाही केली आहे जी काही आहे ती ते म्हटलं सांगूयात. सगळं चांगल्या चांगल्या गोष्टी का दाखवायच्या माझ्याबद्दल, ज्या गडबड होती जी गडबड होते ती पण दाखवते. तर काय झालं, आज दुपारी सगळं आवरल्यानंतर मी एक झोप काढली आणि झोपेतनं मला भयंकर भयंकर स्वप्न पडत होते, वाईटच पडत होते आणि मी खूप गुंगीत होते. तर मी झोपली आणि आता उठली, सगळे कामं वगैरे आवरले आणि आता आंघोळ वगैरे करून आली. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे माझे कानातले गायब आहे. हे आता मी दुसरे घातलेत, जे मी आत्ता नवीनच घेतले ना सोन्याचे, ते कानातले घातले होते. म्हटलं ते कानातले गायब आहेत आणि मला आठवतच नव्हतं, कारण मी दुपारी पण खूप झोप येत होती. आणि आज सकाळपासून मी अशी अशी म्हणजे झोपायच्या आधी मी अशी काही बोलणारी क्लिप शूटच नाही केले की मला त्या क्लिपमध्ये तरी कळेल की मी कानातले घातले होते की नाही. तर मी ना कंटिन्यू इतकी टेन्शन होती, मला कळतच नव्हतं मी ते कानातले ठेवलेत. मला असं आठवायचं मी कुठेतरी ठेवलेत, पण कुठे ठेवलं आहे काय काहीच कळत नव्हतं. असं करत करत निखिलच्या फोनमध्ये एक क्लिप सापडली, जेव्हा मी दुपारी हे आवरत होती तेव्हाच, तिथे एक टाईमलॅप्स लावलेला होता तो, त्याच्यात पण मी पूर्ण दिसत नव्हती कारण तो कॅमेरा ह्या सोफ्याच्या निम्माच होता, त्याच्यामुळे ते एकदम एवढी एवढी क्लिप आली होती. त्याच्यात झूम झूम करून बघितलं तर कानातले होते, म्हणजे मी घरात आले तेव्हा कानातले होते, त्यानंतर ते कुठेतरी गेले. म्हटलं मग झोपेत निखिल म्हटलं अरे मी झोपेतच कुठेतरी काढले, कुठे काढले कुठे काढले, जोर दिला जोर दिला जोर दिला, मग आठवलं आपण गाढ झोपेत होतो आणि आपण असे काढून त्या बेडच्या कोपऱ्यात ठेवलं. तिथे लगेच तिथे चेक करायला गेली, तिथे कानातलेच नव्हते आणि काहीच सुचत नव्हतं मला. आणि मला द्यायचं होतं सगळं, उद्या मला लॉकरमध्ये ठेवायचं होतं, म्हणून पण मला घाई होती की पटपट पटपट आवरूया, पण तिथे ते कानातलेच नव्हते, सुचतच नव्हतं सुचतच नव्हतं, कारण ते कानातले सखीने खेळता खेळता बाहेर फेकून दिलेले होते. आता तिथे ती अशी पडवी टाईप आहे म्हणून एक त्या बेडच्या कोपऱ्यात पडलं होतं खाच्यामध्ये आणि एक बाहेर पडलं होतं, जे काठीने वगैरे काढता आलं. पण आज म्हणजे हा माझा की निव्वळ निष्काळजीपणा होता ज्याच्यामुळे पुन्हा चांगलंच नुकसान झालं असतं. बट मग आणि नशीब ती ट्यूब पेटली की नाही यार सखी इथे खेळत होती म्हणजे एकदा बाहेर बघायला हवं, नाही तर ते लक्षातही आलं नसतं, ते काय माहिती काय गडबड होऊन जाते. पण दुपारी मला इतके ते स्वप्नांच्या ह्याच्यात होती मी आणि मला टोचत होतं काय चालू होतं, असे पण मी ते काढून ठेवणार होती. मला हे छोटेवाले सिम्पलच काढायचे होते कारण ते रोज ते नाही माझ्याकडनं हँडल होतं आणि खरंच नाही होत, म्हणून जनरली मी आणत पण नाही. आणि जे काही थोडंफार आणते ते पण लॉकरला ठेवते, घरी ठेवतच नाही, कारण मला माहिती आहे इकडे तिकडे एवढं, आणि आता ते एवढं एवढं जरी हरवलं तरी पण हजारांमध्ये नुकसान आहे, त्याच्यापेक्षा नकोच. तर असा वाईट निष्काळजीपणा होता माझा, ज्याच्यामुळे आज चांगलंच नुकसान झालं असतं. झालं असतं काय झालंच होतं, सखीचा हात तिथपर्यंत गेला किंवा तिथे ते काय म्हणतात यार ते खिडकीच्या बाहेर तो जो कडप्पा असतो त्याच्यावर पडलं. आणि आमचे असं की तो आत नाही कडप्पा, खिडकीच्या बाहेर आणि खाली दुसऱ्यांची गॅलरी, म्हणजे एक तर ते गॅलरीत पडलं असतं, डायरेक्ट खाली पार्किंगमध्ये पडलं असतं.
पण नशीब ते तिथे जवळपास पडलं, दोघं सापडले, दोघं गुंडाळले, ठेवले. निखिल म्हटलं एकदा जर ठेवून दे कुठे ठेवायचं ते, उद्या सकाळी ते त्याच्या त्याच्या जागी जाईल लॉकरमध्ये. म्हणजे आणि ॲक्च्युली तुम्ही तुम्ही पण घरात असं काही ठेवत असाल तर don't do that. जे लॉकर सेफ प्लेस आहे, आता मी कुठे ठेवले ते नका विचारू कोणत्या लॉकरमध्ये, बट तुम्ही तुम्ही पण माझं ऐका. म्हणजे आपण मोठ्या सोसायटीमध्ये राहतो, खूप सिक्युरिटी असते, बट आजकाल जे व्हिडिओज येत आहेत, जे सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण बघतो की कसे येतात, पार्सल द्यायला येतात, ओढून नेतात, काही ना काही गडबड असते. सो नकोच ती रिस्क. आणि मी तर आज आज मी सहकुटुंब सहपरिवाराचे बोलणे खाल्ले असते जर ते सापडलं नसतं, बट सापडलं, महाराजांची कृपा जी काही आहे ती. बाय the way, माझी मुलगी म्हणजे माझी सखी आधी फक्त गणगणगणात बोलायची, आता मस्त गजानन महाराज असं पूर्ण शब्द बोलायला शिकली आहे. सो छान मुमेंट आहे ही पण. असो, तर आपल्या आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तर do comment for that. आजच्या व्लॉगमध्ये काय आवडलं तेही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जे मी लास्टला जे सांगितलं त्यावर पण करा कमेंट. आता माझाच निष्काळजीपणा होता, माझीच चूक होती, मी स्वतःच कबूल करते, पण सगळं चांगलं चांगलंच काय दाखवायचं, ज्या चुका होत्या त्या पण दाखवलेल्या बऱ्या. सो येस, मी तुमच्याशी वेगळ्याच टॉपिकवर बोलणार होते आज, पण हा जो वेगळीच गडबड झाली. आणि खूप असं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. असंच प्रेम देत राहा आम्हाला सगळ्यांना. मागच्या काही ब्लॉग्समध्ये मागच्या दोन महिन्यापासून तुम्ही जे प्रेम देताय त्याचा खूप छान वाटतंय ते सगळे व्ह्यूज वगैरे बघून. सो असंच प्रेम देत राहा. इथपर्यंत आलाच आहात तर छोटा हट तो बनता है. येस, भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.